तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
शेअर मार्केटमध्ये पैसे लावण्यासाठी उच्चभ्रू वस्तीत घरफोडी करणारे हाय प्रोफाईल सराईत गुन्हेगार जेरबंद करण्यात गंगापूर पोलिसांना यश आले आहे. चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत शरण बंगलो, शारदानगर, गंगापूर रोड, nashik या ठिकाणी अज्ञात आरोपींनी फिर्यादी यांच्या पाठीमागील किचनच्या ग्रिल कट करून त्यावाटे आत प्रवेश करून घरातील मुख्य बेडरूममधील कपाटातील तिजोरी, त्यातील रोख रक्कम, सोन्याचे दागिने व घरातील टिसो कंपनीचे घड्याळ, एअरपॉड असा एकूण दोन लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. म्हणून त्यावरून फिर्यादी यांनी फिर्याद दिल्याने गंगापूर रोड गंगापूर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंधरा दोन हजार तेवीस भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पथक यांनी सुरू करून घटनास्थळावरील तसेच आजूबाजूच्या परिसरातील सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली असता तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी हे वापी गुजरात परिसरात फिरत आहेत अशी माहिती मिळाल्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार नाझीम पठाण, पोलीस नाईक प्रशांत मरकड, विशाल देवरे, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे अशांनी वापी गुजरात येथे जाऊन पो आरोपींचा शोध घेतला. आरोपी हे एका हॉटेलवर थांबले असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन गुन्ह्यातील संशयित आरोपी यांना अटक करण्यात आली आहे.
चोवीस बारा तेवीस रोजी गंगापूर रोड या ठिकाणी शारदानगरमध्ये एका बंगल्यामध्ये घरफोडी झाली होती. दिवसा घरफोडी झाली होती. त्यामध्ये सुमारे दोन लाख एक्केचाळीस हजाराचा मुद्देमाल चोरीला गेला होता. त्या अनुषंगाने आमच्या गुन्हे शाखा युनिटच्या अधिकारी अंमलदार आम्ही तपास करत असताना तिथल्या बंगल्यातील सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आणि त्यानंतर आम्ही काही तांत्रिक विश्लेषण केलं आणि तांत्रिक विश्लेषणाने आम्हाला काही क्ल्यू मिळाले होते. त्या अनुषंगाने आमचे ए पी I Todkar आणि पी एस I Shrivan यांनी सदर आरोपी हे nashik शहरातले असून ते सध्या दमण भागात पळून गेलेले आहेत आणि तिथे वास्तव्यात अशी माहिती मिळाली. त्यावर आम्ही तात्काळ एकतीस डिसेंबरच्या रात्री आम्ही आम्ही तात्काळ बंदोबस्त असताना पण आम्ही तात्काळ तिकडे आमची टीम पाठवून ए पी I Todkar आणि आमची टीम त्या ठिकाणी जाऊन त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले. त्या आरोपींकडून आम्ही आत्तापर्यंत जवळजवळ तीस ग्रॅम सोन्याचा मुद्देमाल आणि टोटल सात लाख त्रेचाळीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे त्या आरोपींकडून. सदर आरोपींकडे चौकशीमध्ये असं कळलं की हे आरोपी हे nashik शहरातले हाय प्रोफाईल आरोपी आहेत. हे हाय प्रोफाईल राहतात, फोर व्हीलर गाडीने येतात आणि दिवसा ढवळा हे जे बंगले आहेत, उच्चभ्रू वस्तीतले बंगले, त्या बंगल्यांमध्ये हे बंगले बंद आढळले की त्या बंगल्यामध्ये घरफोडी करतात. ह्या आरोपींवर यापूर्वी nashik रोड उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असे बंगल्यांच्या घरफोडीचे गुन्हे आहेत. आता या आरोपींकडून आम्ही अद्यापपर्यंत गंगापूरचे दोन गुन्हे, ओझरचा एक आणि सिन्नरचा एक, असे चार गुन्हे उघडकीस आणले. तसेच nashik रोडच्या एका गुन्ह्यामध्ये हा आरोपी पाहिजे आरोपी आहे. ते या आरोपींचं नाव आहे, एकाचं नाव रोहन भोळे, एकाचं नाव ऋतिकेश काळे. हे आरोपी सराईत गुन्हेगार आहेत आणि या आरोपींकडून आणखीन गुन्हे आहेत आणि जेणेकरून म्हणजे पूर्वीच्या घरफोडीचा प्रकार आरोपींचा आणि आत्ताच्या घरफोडीचा या आरोपींची जी आहे मोडस, यामध्ये ही मोडस जरा यांनी नवीन मोडस वापरलेले आहे. आणि मग हे आरोपी तसे सुशिक्षित आहेत. एक इंजिनियर इंजिनिअरिंग शिकलेला आहे, एक कॉन्व्हेंट शिकलेला आहे आणि हाय प्रोफाईल असल्यामुळे सहजासहजी हाय प्रोफाईल वस्तीमध्ये फोर व्हीलरने गेल्यामुळे लक्षात येत नाही. तसे असताना हे लोक इथे घरफोडीचे गुन्हे करतात. रोहन भोळे याला शेअर मार्केटचा ट्रेडिंगचा फार मोठा याला हे आहे आणि त्यामुळे त्याला शेअरच्या ह्याच्यामध्ये तो ट्रेडिंग करण्यामध्येच तो म्हणजे त्याला ते व्यसन असल्याकारणाने तो या घरफोडीचा घरफोडी करत असतो.
गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी हाय प्रोफाईल एक बंगल्यामध्ये घरफोडीचा प्रकार घडला होता. सदर घरफोडीच्या प्रकारामध्ये गुन्हे शाखा युनिटचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तांत्रिक माहितीच्या आधारे व तेथील सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे सदर आरोपी हे वापी गुजरात असल्याची माहिती मिळाली. त्यावरून स सदर ठिकाणी आरोपी यांना ताब्यात घेण्याकामी मा आमच्यासोबत S I Bagul, Prashant Markar, Vishal Deore, Rahul Parkhede व नाझीम पठाण असे वापी गुजरात येथे जाऊन सदर आरोपीचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन आरोपी नामे रोहन संजय भोळे राहणार उपनगर nashik व ऋषिकेश काळे राहणार nashik रोड यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून nashik शहरातील दोन व nashik ग्रामीण हद्दीतील दोन असे चार घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून त्यांच्याकडून सात लाख जवळजवळ साडेसात लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.